tv nine मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. पाहूयात देश महाराष्ट्र आणि आताची सगळ्यात मोठी बातमी बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपासंदर्भात. मुंबईमध्ये आज बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे आणि सकाळपासून रस्त्यावर एकही बेस्ट धावलेली नाहीये. अजूनही हा संप सुरूच आहे. घरी परतणाऱ्या चाकरमान्यांचे मात्र त्यामुळे प्रचंड हाल होत आहेत. रिक्षा टॅक्सी चालकांकडून अक्षरशः प्रवाशांची लूट सुरू आहे. मुंबईकरांसाठी एसटी बसेस रस्त्यावर आलेले आहेत, मात्र त्यानंतर सुद्धा चाकरमानी मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेत घराकडे जाण्यासाठी निघालेले आहेत, मात्र त्यांना प्रचंड संकटाचा सामना करावा लागतोय. मुंबईकरांवर सध्या महासंकट, कारण बेस्टच्या बसेस आगारामध्ये अशाच उभ्या आहेत आणि त्यामुळे सायन, अंधेरी, कुर्ला, सीएसएमटी या सगळ्या स्थानकांच्या बाहेर लांबच लांब या प्रवाशांच्या रांगा लागल्या. टॅक्सी आणि रिक्षा चालक जे आहेत ते अव्वाच्या सव्वा पैसे मागतायत, त्यामुळे मुंबईकरांचे प्रचंड हाल होत आहेत. आज सकाळी हेच मुंबईकर कसंबसं करून आपल्या ऑफिसेसमध्ये, आपल्या कार्यालयांमध्ये पोहोचले होते, मात्र आता घरी परतण्यासाठी अशा प्रकारे सगळ्या स्थानकांवर अभूतपूर्व अशी गर्दी झाली आहे. खूप मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. अधिक माहिती आपण थेट घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, आता सध्या चाकरमानी आपल्या घराकडे जाण्यासाठी निघालेत. वाटलं होतं संध्याकाळपर्यंत बेस्टचा संप संपेल म्हणून, मात्र तसं काहीच झालं नाही. किती प्रचंड हाल होत आहेत मुंबईकरांचे?
निखिल, आपण थेट बघणार आहोत हाल किती होत आहेत हे सेल्फ डिफाईन चित्र आपल्याला इकडे दिसतंय. प्रचंड मोठी विधान भवनापासून आयनॉक्सच्या पुढे म्हणजे सीफेसच्या दिशेने जी आहे ती रांग गेलेली आहे. साधारणतः पाचशे साडेपाचशे मीटर रांग जी आहे ही मोठी अर्धा किलोमीटरची रांग आहे याला आपण असं म्हणू शकतो. मोठं कॉर्पोरेट हब आहे, सरकारी ऑफिसेस आहेत, वेगवेगळ्या बँकिंग सेक्टर्सचे ऑफिसेस इकडे आहेत, त्यामुळे अडचण ही मोठ्या प्रमाणात आहे. एरवी बस आणि टॅक्सी हे दोन पर्याय उपलब्ध असतात. सीएसटीला जाणाऱ्या भरपूर गाड्या ज्या आहेत त्या इथे उपलब्ध असतात आणि त्यामुळे अडचणी ज्या आहेत त्या एरवी इतक्या नसतात. अर्थात गर्दी किंवा ताण हा नेहमीच असतो, मात्र आपण बघतोय प्रचंड मोठी रांग आहे आणि सर्व ऑफिसेसमध्ये काम करणारी लोक, आपल्यात काही लोक आहेत. तर किती त्रास होतोय तुम्हाला? बस बंद आहेत, टॅक्सीसाठी तासन तास रांगेत उभं राहावं लागतं.
सकाळी येताना पण टॅक्सी नव्हती, चालत आलोय आणि पाऊण तास आम्हाला पोचायला लागला. आता पण बस नाही आहे. जाताना पण आता मला पाऊण ते दोन एक तास मला व्ही टी स्टेशनला पोचायला लागेल आणि त्यानंतर पुन्हा तिकडे आज सकाळी ट्रेनचे पण प्रॉब्लेम्स होते, ट्रेनचे पण प्रॉब्लेम्स होते, त्यामुळे हाल अपेष्टा करून आम्ही येतोय. आज बंद, संपूर्ण बस बंद आहेत, त्यामुळे लोकांचे फारच हाल होतात आहे.
आणि तुम्ही काय सांगाल, टॅक्सी साठी प्रचंड मोठी रांग आहे, तुम्ही विचारात उभं राहू की नको राहू या रांगेत, काय नाही,
ही लाईन बघूनच मला एकदम शहारा आलेला आहे आणि मला तरी म्हणजे इच्छा होत नाही की लाईनमध्ये अर्धा तास पाऊण तास उभे राहून सीएसटी ला जायचं.
कुठे जायचंय तुम्हाला?
ऍक्च्युली मला सीएसटी वरून वाशीला जायचं असेल, तिथे पुढे मला एक तास लागतो आणि हा परत एक तास म्हणजे घरी पोहोचायला फार उशीर होतो.
तिथे पूर्ण शेड्यूल कोलमडतं. रांगेत काही लोक आहेत, आपण त्यांच्याबरोबर. सर, किती त्रास होतोय तुम्हाला, किती कितना तकलीफ?
Standing here for last half an hour. So obviously they, we are suffering. All of us are suffering, I would say that way.
अ, लेकिन बीएसटी के जो लोग हैं कुछ मानने के लिए तैयार नहीं है, जो आम आदमी उनको सफर हो रहा है.
आम आदमी को हमेशा वही सफरिंग मिलता है और किसको नहीं मिलता है. There are unions which should be wiped out.
अ, आपण बघतोय की इकडे रांगेमध्ये जी आहेत ती भरपूर लोक आहेत. अ, साधारणतः या कॅमेऱ्याच्या मागे जी आहेत ती पंधरा ते अ, एक चाळीस ते पन्नास लोक जी आहेत ती कॅमेऱ्याच्या पुढे आहेत. अ, चाळीस ते पन्नास लोक जी आहेत ती अ, रांगेमध्ये आहेत. आपण इकडनं लोक साधारणतः मोजणार आहोत. एक साधारणतः शंभर मीटरचा हा भाग आहे. या शंभर मीटरच्या भागामध्ये किती लोक आहेत हे आपण मोजणार आहोत. आपण या व्यक्तीपासून सुरुवात करणार आहोत. इथपासनं एक शंभर मीटर पर्यंत आपण जे आहे ते मोजत जे आहे ते जाणार आहोत. किती लोक जे आहेत. एक अ, पहिली व्यक्ती ही बॅगवाली यांच्यापासून आपण मोजायला सुरुवात करतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. ही कितीतरी एक साधारणतः पन्नास अ, फूट मीटरच्या अंतरावरती जे आहे ते साधारणतः पन्नास ते साठ लोक जी आहेत ती आपल्याला इकडे पाहायला मिळत आहेत आणि प्रचंड हाल जे आहेत अ, ते इथे व्हायला जे आहे ते आपण बघतोय. अ, सुरुवात जी आहे ती रांगेच्या पहिल्या व्यक्तीपासून केली तर ती विधान भवनाच्या सुरुवातीला जी आहे ती रांग लागलेली आहे आणि ती थेट साधारणतः पाचशे मीटर पुढे म्हणजे साधारणतः सीफेसच्या दिशेने गेलेली आहे. आणि टॅक्सीची फ्रिक्वेन्सी जी आहे ती अत्यंत कमी आहे. लोक जी आहेत त्यांच्या मनामध्ये कुठेतरी अ, हा संप मिटत नाही याचा राग आहे. कुठेतरी अ, पुढचं सगळं शेड्यूल जे आहे ते कोलमडलं जाणार आहे याच्याविषयी कुठेतरी मनामध्ये कुठेतरी चिंता आहे.
नक्कीच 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 पंकज, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते, मात्र आपण थेट कुर्ल्यामध्ये जाऊयात.
निखिला.
आनंद पांडे तिथे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. आनंद, कुर्ल्यामध्ये आता सध्या काय स्थिती आहे?
हो, नक्कीच. कालपासून, काल रात्रीपासून जे हडताल आहे बेस्ट आहे, तुम्ही बघू शकता की मोठी रांग लागलेली आहे आणि ट्रॅफिकच्या लोक उपस्थित आहे. सध्या लोकल पोलीस उपस्थित आहे. हा रांगामधून लोकांना रिक्षे घेऊन लोकांना बसवत आहे. सकाळपासून लोक कामाला आहे. बोलण्याचा प्रयत्न करतो. काय सांगाल नेमकी
काय कसं म्हणजे
जे आज तुम्हाला भेटत नाहीये रिक्षे किंवा बस बंद आहे,
बस भेटत नाही आहे. सर्व मोठं गोष्ट आहे जे यांनी हे बंद केलेलं आहे, बंद केलेलं आहे ना हे पूर्ण. अहो, बंद केलं तर यांनी कधी करायला पाहिजे आम्हाला? एक आठवडा काय आम्हाला दोन दिवस अगोदर माहीत पडले. आज काहीच सुविधा नाही. आम्ही कसं जाणार? इथे किती उभे आहे बघा ना. कोणाला काय काम आहे काय आम्हाला काय माहीतच नाही काय काम आहे. चला अर्जंट प्रॉब्लेम आहे, भरपूर प्रॉब्लेम आहे.
तुम्ही काय सांगाल? हा,
प्रॉब्लेम है ना, बस बंद है.
ऑटो ऑटोवाले आज आज रेट वाढवणार, ते काय करणार? रेट वाढवला नाही, पण वाढवणार तर आम्ही काय करणार? आमचा लॉसच आहे आज. आम्ही पास काढले, पास आम्ही काढले, ते आमचं वेस्ट जाणार आहे.
अशा प्रकारे जर तुम्ही बघू शकता की मोठ्या प्रमाणात गर्दी इथे जमलेली आहे. सध्या लोकांना घरी जायचे आहे, कामावर लोक सुटलेले आहेत, पण लोकांना जे रिक्षे किंवा बस सुद्धा भेटत नाही आहे. लोक लाईन मध्ये उभे राहून वेट करतात.
नक्कीच
तुम्ही बघू शकता माझ्या पाठीशी जे आहेत शंभरचे जास्त लोक जे आहेत रांगामध्ये उभे आहेत.
नक्कीच नक्कीच धन्यवाद आनंद आणि पंकज दळवी देखील.
सध्या ट्रॅफिक आणि पोलीस आणि सिटी लोकांना घरी पाठवण्यासाठी.
मुंबईकरांचे मात्र प्रचंड हाल या ठिकाणी होत आहेत. बेस्टच्या बसेस बंद असल्यामुळे टॅक्सी आणि रिक्षाही मिळत नाहीत, त्यामुळे घरी जाण्या जाणाऱ्या सगळ्या चाकरमान्यांचे प्रचंड हाल सध्या होत आहेत.